नमस्कार, मी प्रतीक कोल्हे, khasdar majha या आमच्या विशेष कार्यक्रमात तुमचं स्वागत आहे. आपण तुमच्या मतदारसंघातल्या ज्या काही समस्या आहेत त्या तुमच्या खासदारांपर्यंत पोहोचवतो आहोत. आज आपण चर्चा करणार आहोत साताऱ्याचे खासदार छत्रपती udayanraje bhosale यांच्याबरोबर. राजे, सगळ्यात आधी तर तुमचं या कार्यक्रमामध्ये स्वागत आहे आणि तुम्हाला हार्दिक अभिनंदन की 5 वर्षांचा कालावधी तुम्हाला मिळालेला आहे. आता या 5 वर्षांच्या कालावधीमध्ये तुमच्या मतदारसंघातल्या प्रजेसाठी तुम्ही काय काय करणार आहात?
सर्वप्रथम या ठिकाणी मला आपण निमंत्रित केलं त्याबद्दल मी व्यक्तिशः आपल्या संपूर्ण स्टार ग्रुपचे आणि आता जे संपूर्ण हा कार्यक्रम पाहतात असे सर्व मतदारांचे आणि सर्व नागरिकांचे मनापासून आभार मानतो. आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो. ह्या संपूर्ण कार्यक्रमाच्या माध्यमातून माझ्या मनात असणारे ज्या काय माझ्या मतदारसंघाच्या बाबतीत
हम्म
जे काय मी म्हणजे कल्पना आहेत त्या म्हणजे सर्वात प्रथम म्हणजे कृष्णा खोऱ्याची जो प्रकल्प आहे तो जवळपास 70% त्या संपूर्ण प्रकल्पाचं काम पूर्ण झालेलं आहे.
हम्म हम्म
30% उर्वरित जे काम आहे ते मार्गी लावणार, जेणेकरून शेतकऱ्यांचे प्रश्न मार्गी लागतील, त्यांचं जीवनमान उंचवलं जाईल आणि त्याचबरोबर त्यांची आर्थिक उन्नती होईल आणि एक सर्वांगीण विकास होईल.
हम्म
याकरता आम्ही <clears throat> केंद्र स्तरावरती प्रयत्न करून जास्तीत जास्त लवकरात लवकर केंद्रीय जल आयोगामध्ये ह्या संपूर्ण जे प्रोजेक्ट्स आहेत, जे रखडलेले प्रकल्प आहेत त्यांचा समावेश व्हावा, जेणेकरून मोठ्या प्रमाणावरती निधी उपलब्ध होईल आणि संपूर्ण कामं पूर्ण होतील.
हम्म हम्म
त्याचबरोबर जी टुरिझम इंडस्ट्री आहे, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध असणारं महाबळेश्वरसारखं एक पर्यटक ठिकाण आहे, त्याला चालना देण्याकरता जास्तीत जास्त पर्यटक त्या ठिकाणी आले पाहिजे.
हम्म हम्म
याकरता रोपवेज म्हणा किंवा वेगवेगळ्या आमच्या मनात ज्या योजना आहेत त्या आम्ही राबवणार आहोत. त्याचबरोबर संपूर्ण जो जिथं भरपूर जमिनी उपलब्ध आहे असा संपूर्ण खटाव, मान, कोरेगाव हे सहा जो सगळा परिसर आहे खंडाळा, या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती इंडस्ट्रियलायझेशन आलं पाहिजे.
हम्म हम्म
शासनाची, रेल्वेची आणि त्याचबरोबर पडीक आणि मोठ्या जमीन ह्या ठिकाणी उपलब्ध आहे, रोजगार उपलब्ध झाला पाहिजे. त्याच्या माध्यमातून सुद्धा मोठ्या प्रमाणावरती लोकांना दिलासा मिळणार आहे.
हम्म हम्म
त्याचबरोबर आमच्या ह्या संपूर्ण निवडणुकीच्या काळामध्ये आम्ही लोकांना भूमाता दिंडीच्या माध्यमातून आम्ही लोकांपर्यंत पोहोचलो.
हम्म
आम्ही त्या काळात एक अशी पुस्तिका जाहीर केली होती, त्याच्यामध्ये वेगवेगळे संपूर्ण जिल्ह्याचे प्रश्न, जिल्ह्याला भेडसावणारे प्रश्न आम्ही मांडले होते.
हम्म
विजेच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर जवळपास 2300 मेगावॉट ही वीज फक्त कोयना धरणाच्या निर्माण होती. ह्या व्यतिरिक्त जे नॉन कन्व्हेन्शनल जी एनर्जी आहे, विंडमिल्स म्हणा किंवा बाकी जे काय, ह्याच्या माध्यमातून निर्माण होणारी जी वीज आहे ही एवढ्या मोठ्या प्रमाणात असून सुद्धा संपूर्ण सातारा जिल्ह्यातल्या प्रत्येक तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात जवळपास 8 ते 9 तास भार नियमन आहे.
हम्म नक्कीच. म्हणजे राजे, आपण जर बघितलं तर तुमच्या मतदारसंघात दोन महत्वाचे प्रश्न आहेत, वीज आणि पाणी.
आमचं म्हणणं आहे की संपूर्ण
मी टेंभू या प्रकल्पाकडे सुद्धा येणार आहे, मात्र आपल्यासोबत आता रमेश कांबळे आहेत. रमेशजी, विचारा तुमचा प्रश्न.
हा, साहेबांना माझा एक प्रश्न आहे की सातारा MIDC एक दोन त्यांनी जर मोठे उद्योग आणले तर येथील बेरोजगार तरुणांना कामधंदा मिळेल.
हम्म
यासाठी साहेबांच्या माध्यमातून जरूर प्रश्न मार्गी लागेल, त्यासाठी काही प्रयत्न आहेत?
हम्म हम्म
नाही, आता ह्या संदर्भात मगाशी मी उल्लेख केला की रेल्वेशी निगडीत असणारे 2 प्रकल्प माझ्या नजरेसमोर आहे आणि त्याचबरोबर आता माननीय माजी मुख्यमंत्री आता विलासरावजी देशमुख आता हेवी इंडस्ट्रीज मिनिस्टर आहेत, तर आम्ही त्यांच्याकडे त्यांची चर्चा करून त्या एखादा मोठा युनिट शासनाचं या ठिकाणी यावं आणि ज्याच्या माध्यमातून लोकांना रोजगार उपलब्ध होईल यासाठी आम्ही प्रयत्नशील राहणार आहे.
हम्म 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 आपल्यासोबत आता बबन घाटगे आहेत. बबनजी, विचारा तुमचा प्रश्न.
मला असं विचारायचं आहे महाराजांना की आमच्या इथं MIDC साठी नवीन हे आहे जागा मान्य केलेली आहे आणि त्या संदर्भात मला असं म्हणायचं आहे की.
हम्म.